मागील पंधरा दिवसांपासून कल्याण, शहापूर, मुरबाड, भिवंडी आणि पालघर येथे तापमानाचा पारा बेचाळीस ते त्रेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचला होता. या रखरखीत उन्हाचे सर्वाधिक चटके शेतात काम करणारे शेतकरी, इमारत आणि इतर बांधकामांवर काम करणाऱ्या मजुरांना सर्वाधिक बसत आहे. शहापूर तालुक्यात दररोज उष्माघाताचा त्रास होणारे सात ते आठ रुग्ण शहापूर उपजिल्हा ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल होत आहेत. मुरबाड, भिवंडी तालुक्यात हे प्रमाण कमी आहे. शहापूर तालुक्यात गेल्या आठवड्यांपासून तापमानाचा आकडा त्रेचाळीस अंशापर्यंत पोहोचला आहे. तापमान वाढत असले तरी पावसाळाही तोंडावर ठेपला आहे. पावसाळ्यापूर्वीची शेताच्या बांधबंदिस्तीची, ट्रॅक्टरचे उखडून ठेवलेल्या जमिनीतील मातीचे ढेपे फोडण्याचे काम पावसाळ्यापूर्वी पूर्ण करायचे आहे. काही शेतकऱ्यांना राब करण्यासाठी जमिनी भाजणीची रोपटे कामे करायची आहेत. ही कामे एप्रिल ते मे या कालावधीत केली जातात. या कामांसाठी शेतकरी आता अधिक संख्येने शेतात शेतावर जात आहे. भर उन्हात काम करत असल्याने अगोदर पाणी पिऊन हैराण झालेले शेतकरी मजूर उन्हाचा चटका वाढू लागला, तसेच त्यांच्या शरीरात पाणी राहत नाही. काही शेतकरी मजुरांना शेतातच काम करत असताना चक्कर येते, काही शुद्ध हरपून पडतात. अशा रुग्णांना त्यांचे नातेवाईक तातडीने स्थानिक रुग्णालयात नेतात. तेथे प्राथमिक उपचार करून शहापूर येथील उपजिल्हा ग्रामीण रुग्णालयात आणतात. अशा रुग्णांची तपासणी करून त्यांच्यावर तातडीने उपचार सुरू केले जातात, असे शहापूर उपजिल्हा ग्रामीण रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितले.